हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे पाच ऑक्टोबर, शनिवार आहे आणि नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आज. तर आता संध्याकाळचे वाजलेत साडेसात आणि मी आणि अजिंक्य चाललो आहे भावदेवी मंदिरात, कारण संध्याकाळी सहा वाजता आरती सुरू झाल्यापासून अजिंक्य मागे लागलेला की मंदिरात जाऊया, मंदिरात जाऊया म्हणून म्हणून आलो खाली. रिक्षा बघितली तर रिक्षा नाही सापडली, नाही मिळाली, तर आता चालत चाललो आहे. अजिंक्य दिसतोस का तू? दिसतोय? अजिंक्य चाललाय हळूहळू. तर आता बघू गर्दी आहे का, मंदिरात जाऊया आपण दर्शन घ्यायला. आता आम्ही पोहोचलो इथे मंदिराच्या इथे आवारात आणि डेकोरेशन केले बघा किती छान. आणि मंदिरात गर्दी दिसत नाही आहे एवढी. जाऊया आता आपण दर्शन घ्यायला. आत्ताच आरती झाली आहे त्याच्यामुळे गर्दी खूप कमी आहे. हा वेणी बघा, वेणी कशी? ऐंशी. चल थांब, इकडे ये, तिकडे समोर बघ ना. हेच बिल्डिंग दिसत. आता मी व्हिडिओ कर. आता आमचं दर्शन घेऊन झालंय, छान दर्शन झालं आणि गर्दी पण नव्हती. आरती मगाशीच झाली त्याच्यामुळे आता गर्दी नव्हती. आता आम्ही चाललोय हळूहळू घरी. आजचा कलर आहे ग्रे आणि छान अशी देवीला साडी नेसवली आहे ग्रे ग्रे कलरची आणि खूप छान सजवलं आहे. मूर्ती खूप छान दिसते देवीची आणि मंदिर पण खूप छान सजवलेलं आहे. छान वाटलं मंदिरामध्ये येऊन. आता आपण जाऊया आपल्या बिल्डिंगमध्ये, चालू झाली असेल आरती तर तिकडे जाऊया आणि बघूया मिळते का आरती.
धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्।
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
आता आम्ही आलो आहे घरी. खाली पण आरती अटेंड केली आणि अजिंक्यला भूक लागलेली तर त्यांनी तिथेच उभं राहून कुरकुरे खाल्ले. आणि आता घरी आलो आहे आरती प्रसाद घेऊन. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन ते सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.